कमी जास्त.
120, 120 आणि 130 का? अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे. ही कोणती व्हेरायटी आहे?
कमांडर.
कमांडर. हे कमांडर बियाचं नाव आहे का? 120 ते 130 रुपये कॅरेट, 13 किलो वजन. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही लांबडी?
तिकडे खाली गेलो नाही बघायला आम्ही.
नाही पाहिलं का? धन्यवाद. 120 ते 130. ही साईज लहान आहे का मामा?
काय तशीच राहते.
हे बघ, नाही नाही, आता ही बघा, ही कशी मोठी आहे.
मग आता लहान मोठं राहत थोडं.
थोडंफार राहतच.
मोठं होतं, लहान होतं.
ही लय लहान आहे.
कुठलं तुम्ही, कुठलं?
110 गेलं नाही?
तुमचं कुठले?
एक मिनिट. 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे, अशा प्रकारची भरता वांगे पाहू शकता मित्रांनो. पार्टूक वांगे गेलेले आहेत 170 रुपये कॅरेट, 170, 170 रुपये कॅरेट भरता वांगे. अशा प्रकारचा माल झालेला आहे 170 रुपये कॅरेट. 170. थोडी साईज मोठी होऊ द्या हो.
हा.
मोठी होऊ द्या ना साईज.
मोठी आता लय मोठी झाली.
नाही, काही काहींना मोठी पाहिजे, काही काहींना लहान. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचे भरता वांगे पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले आहेत 200 ते 225 रुपयापर्यंत कॅरेट भरता वांगे. तुमचा आहे का? 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. 100 रुपये कॅरेट. कलर कमी आहे हो मालाला म्हणून 100 रुपये कॅरेट. हा हा नाही, माल तसा आहे ना. 100 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 190 रुपये कॅरेट गावठी वांगे, 190, 190 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे हे गेलेले आहेत 275 ते 300 रुपयापर्यंत कॅरेट, 275 ते 300 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. काय तर नाही भाऊ. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. हे गेले 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा लाल वांगे झालेले आहेत. 310 रुपये कॅरेट लाल वांगे, 310 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे, 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट, 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. कोणती व्हेरायटी हो? मेघना. धन्यवाद. माऊली नमस्कार. आज काय आणलं होतं?
शिमला.
शिमला. किती कॅरेट आणले होते?
108 कॅरेट.
कुठून कुठपर्यंत भाव झाले आज?
200 ते 275.
म्हणजे 200 ते 275 पर्यंत बाजारभाव चांगले मालाचे ना? धन्यवाद दादा. प्रकारचा माल. कोणती व्हेरायटी म्हटले? 811.
811.
काय भाव गेला आज?
490.
390 ना?
390.
कुठपर्यंत भाव आहे आज जास्तीत जास्त दादा? भाव कारल्याला कुठपर्यंत आहे जास्तीत जास्त?
जास्त पण 500 पर्यंत जाते तिकडे.
ठीक, धन्यवाद.
500 600 जाते.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. 390 रुपये कॅरेट मित्रांनो. 14 किलो भरती अशा प्रकारचा माल झालेला आहे. तुमचं गाव कोणतं माऊली?
वैतरणा.
जवळच्या
वैतरणा वावी.
वावी वैतरणा. धन्यवाद. 811 व्हेरायटीचा कारला पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 340 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट, 340 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. 811 व्हेरायटी 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 390 रुपये कॅरेट, 390 रुपये कॅरेट दोडके.
कर ना बाकी 8,600.
निर्मल 726 अशा प्रकारचा दोडका पाहू शकता. हाच ना? 14 किलो भरती, 520 रुपये कॅरेट. 520 गेला ना? एकदम भारी, चांगला गेला, तरी चांगला गेला.
खालचे
520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. निर्मल 726 व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं काका?
साकूर. साकूर.
तालुका?
इगतपुरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद.
कुठले तुम्ही?
हां, मी नाशिकचाच आहे. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा निर्मल 726 व्हेरायटी पाहू शकता. चांगला गेला.
अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो, दोडका एकदम भारी गेला. 550 ते 650 रुपयापर्यंत कॅरेट दोडका. 550 ते 650 रुपयापर्यंत कॅरेट दोडका.
12 आणि 13.
550 ते 650 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता.
चहा पाणी बाजार नंतर त्यांना घेऊन जा. सागर नाही का आपले? नाही नाही, सागर आहे.
550 ते 650 रुपयापर्यंत कॅरेट दोडका. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. फाडी आहे का दादा ही? फाडी आहे व्हेरायटी.
फाडिया फाडिया.
चायना काकडी आजचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 310 रुपयापर्यंत कॅरेट. 200 ते 310 रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. 200 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. भाऊ कोणती व्हेरायटी हो? माऊली कोणती व्हेरायटी? शाईन. किती कॅरेट आणले आज?
आज 32.
भाव कमी झाला असं वाटतं का?
कमी झाला ना भाव.
कमी झाला. 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी 300 रुपये कॅरेट.
नाही तुझा नाही लागू नाही.
300 रुपये कॅरेट. सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटीचा माल पाहू शकता. काकडी अशा प्रकारचा माल झालेला आहे. 500 ते 525 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची चांगली काकडी केलेली आहे. 500 रुपयापासून ते 525 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. हा एक मिनिट. 500 ते 525 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. हा हा अशा प्रकारचा दुधी भोपळा पाऊस. निर्मल का दादा? निर्मल 48 व्हेरायटी माल गेलेला आहे. किती काय भाव गेला? 160. 160 रुपये कॅरेट. निर्मल 48 व्हेरायटी अशा प्रकारचा माल झालेला आहे. चला हां, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आज काय 14च कॅरेट आणले का?
नाही, अजून आहेत ना पुढे.
हे काय भाव गेला? 200 रुपये.
हे 200.
200 रुपये कॅरेट. असं बरं आहे का भाव?
बरं आहे ते मनाने.
<laughs> समाधानी आहात ना? मग कधी कधी लाईट डाऊन होते आणि कधी कधी लयच वाढते.
हा, कधी कधी आता मागच्या टायमाला 275 गेलता परवाच्या दिवशी हाच माल.
हां हां, हाच माल, हाच माल आज 200 गेला.
आज 200 गेला. मग काय पहिले लाईन फोडल्यामुळे.
अच्छा, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
हरणगाव ते.
तालुका? धन्यवाद.
माऊली, कोणती व्हेरायटी होई?
निर्मल 48.
किती कॅरेट आणले होते आज? आज किती आणले?
नाही, ते
11. निर्मल 48 व्हेरायटी 263 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आता किती दिवसांनी होईल पुढचा तोडा?
3 दिवसांनी.
3 दिवसांनी. धन्यवाद.
म्हणजे तिसऱ्या दिवशी येईल आता.
म्हणजे परवाला, उद्याचा सोडून परवाला.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
जोगमोडे, तालुका पेठ.
तालुका? धन्यवाद. 263 रुपये कॅरेट निर्मल 48 व्हेरायटी. आजचे फ्लावरचे बाजारभाव झालेले आहेत 40 रुपयापासून ते 70 रुपयापर्यंत ओझं, 40 ते 70 रुपयापर्यंत ओझं फ्लावर. 50 रुपयात काय
50 रुपये तरी ते पळाते, 50 रुपये तरी पळाते. होय भाऊ, का रे?
हो, एवढं भारी ना काय? किती 1 किलो प्लस आहे.
हे 1.5 1.75 किलो चालणार, 1.5 1.75 किलो.
50च का आज?
50 होतं, 50 किलो 50 रुपये होतं. 40 50 40 50.
पण तुम्हाला फायदा काय?
आम्हाला काहीच फायदा नाही, आमचं नुकसान झालं.
तरी समाधानी आकडा तुम्ही. काय करायचं? 50 रुपये सेंट का माऊली?
सेंट सेंट ही सेंट.
हटवणार आहे ते सेंट व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
500 रुपये सांगितले.
5 रुपये काय फायनल काय भाव? राधिका का काय भाव विकली का?
राधिका राधिका
आता आले, आता आले.
आत्ता आले एवढे. काय म्हणाले?
फायनल काय भाव विकायची? 450. पाहू आता कस्टमरवर नाही का? कस्टमरवर
500 रुपये सांगितले.
दोन्ही जाळीचे देखले का?
काकडी
आता कस्टमरला 500 म्हटलं तर गायब खाऊ.
हा मग कस्टमर फुकट पाहिजे.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 250 रुपये कॅरेट, 9 ते 10 किलो वजन, 250 रुपये कॅरेट. बारीकवाला हो 100 रुपये कॅरेट. मॅम मीडियम साईज 150. माऊली मोठा एक नंबर विरांग हा 100, हा 150. 200 रुपये, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
इकडे जाळी बघा, लक्ष राहू दे.
हा 200 म्हणतायत ते, माल चांगला या
यो डायरेक्ट कॉलिंग ऑनलाईन आहे का?
मग <laughs> 200 फक्त, एकदम कडक माल.
200
1057 का?
57.
1057, 200 रुपये कॅरेट.